अभिनेते भरत जाधव आजवर अनेक वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिकांमधून त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. महाराष्ट्राची लोकधारामधून भरत जाधव आपल्या सर्वांच्या भेटीला आले. त्यांनी अनेक ब्लॉकबस्टर चित्रपट केले. भरत जाधव यांची श्रीकृष्णावर भरपूर श्रद्धा आहे. त्यांच्या गळ्यात नेहमीच श्रीकृष्णाचं लॉकेट दिसतं. इतकंच नाही तर त्यांनी त्यांच्या शेतात श्रीकृष्णाचं मंदिर देखील बांधलंय. याबद्दलच भरत जाधव यांनी लोकशाहीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. या मुलाखतीत ते म्हणालेत की माझी कृष्णावर खूप श्रद्धा आहे. माझ्या गळ्यातही श्रीकृष्णांचं लॉकेट आहे. आमच्या घरी कित्येक वर्षापासून कृष्ण जन्माष्टमी साजरी होते. जेव्हा वडील कोल्हापूरहून मुंबईत आले होते तेव्हा ते सोबत एक कृष्णाचा फोटो घेऊन आले होते. तेव्हापासूनच आम्ही जन्माष्टमी साजरी करतो. कसं असतं बघा, जेव्हा आम्ही कोल्हापुरात शिफ्ट झालो तेव्हा कृष्णाचा तोच फोटो आम्ही नवीन बंगल्यात लावला. आजही तोच फोटो आहे. एक सर्कल पूर्ण झालंय. बाकी घरात देवघर सुद्धा आहे. पुढे ते म्हणालेत की मला जेवढ्या पण भूमिका मिळाल्या त्या भूमिकांची नावं ही बरीचशी कृष्णाची होती. त्या भूमिका हिटही झाल्या. मला वाटतं हा आशीर्वाद आहे. माझ्या वडिलांची कृष्णावर खूप श्रद्धा होती. माझ्या शेतात मी राधाकृष्णाचं देऊळ बांधलंय. घरी कृष्ण जन्माष्टमी झाल्यानंतर त्या शेतातल्या मंदिरात दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाते. आम्ही तिथे जेवण वगैरे देखील ठेवतो. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या भरत जाधव यांनी सिनेसृष्टीत खूप कष्टाने नाव कमवलंय. त्यांनी अतूट श्रद्धेपोटी श्रीकृष्णाचं मंदिर आपल्या शेतात उभारले. भरत जाधव यांचा नुकताच प्रसिद्ध झालेला आता थांबायचं नाही हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात गाजतोय. यातील त्यांची भूमिका ही प्रत्येक सामान्य माणसापर्यंत पोहोचते. तुम्हाला भरत जाधव यांचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.